नमस्कार, रामकृष्ण हरी. स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव Shyam wayal. मी एक आरोग्य सल्लागार म्हणून काम करतोय. व्हिडिओला शेवटपर्यंत थांबा, करू नका. जसं वातावरण बदलते तसं आपल्या शरीरामध्ये थोडे बदल होत जातात. मग त्यावेळेस एक आपल्याला समस्येला फेस करावं लागते, ते म्हणजे आपण सारखं सारखं आजारी पडतो किंवा व्हायरल इन्फेक्शनला बळी पडतो. सर्दी खोकला होते. मग तुम्हाला जर सर्दी खोकला होत असेल, तुम्ही जर एवढं सारखं सारखं आजारी जर पडत असताल तर मग सतत सर्दी खोकला ताप जाता जात नाही. तर मग हे जर अशा जर वारंवार तुम्हाला अशा प्रश्नांना समोर जावं लागतंय का? जर तुम्ही ह्या समस्येनं त्रस्त असता तर मग तुमचं लक्ष फक्त औषधाकडे न जाता त्यावरील प्रतिबंधात्मक उपायावर तुमचं लक्ष गेलं पाहिजे. तुमचं आरोग्य फंक्शनल मेडिकलकडे वळायला पाहिजे. तर सर्दी खोकला हा फक्त एक व्हायरस नाहीये, तर एक सिग्नल आहे जे की आपल्या शरीरासाठी. आपलं शरीर सतत आपल्याशी संवाद साधत असते. वारंवार सर्दी खोकला होणं हे एक बाह्य विषाणूमुळे नव्हे तर शरीरातल्या इम्युन सिस्टीमच्या कमकुवतपणाचं पण लक्षण आहे. फंक्शनल मेडिसिनमध्ये अशा लक्षणांना रूट कॉज किंवा मूळ कारण शोधण्याच्या दृष्टिकोनातून पाहिले जाते. मग आपली इम्युन सिस्टीम का खराब होती? तर आपली गट हेल्थ बिघडलेली आहे. म्हणजे आपल्या पचन संस्थेत गट हेल्थला शरीराच्या 70% पेक्षा अधिक प्रतिकार शक्तीच्या पेशी असतात. त्यामध्ये मग सतत गॅस, ॲसिडिटी किंवा बद्धकोष्ठतेसारख्या जर तक्रारी येत असतील तर त्याचा परिणाम आपल्या इम्युन सिस्टीमवर होतो. मग त्याच्यानंतर व्हिटॅमिन्स आणि मिनरल्सची जर आपल्या आहारामध्ये कमतरता असेल तर आपली इम्युन सिस्टीम खराब व्हायला सुरुवात होते. मग व्हिटॅमिन D3, vitamin B12, जर ह्या D3 आणि B12चं आपण जर असं नॅशनल डेफिशियन्सी म्हणून जरी डिक्लेअर केलं तर काही वावगं ठरणार नाही. तर D3 हे नैसर्गिक रोग प्रतिकार शक्तीसाठी अत्यंत महत्त्वाचं काम करतं. आता महिलांमध्ये मूड स्विंग होणं, PMSचा त्रास होणं, हे सर्व व्हिटॅमिन B12च्या कमतरतेमुळे होते. B12 आणि व्हिटॅमिन D3 ची कमतरता सगळ्यांमध्ये दिसून येते. म्हणजे झिंक, व्हिटॅमिन सी आणि ओमेगा 3 फॅटी ॲसिड याची कमतरता झाल्यास शरीर आपलं प्रतिकार करू शकत नाही. परत आपली इम्युन सिस्टीम खराब होती, सतत स्ट्रेसमध्ये राहत असतो. तर बऱ्याच जणांना मानसिक त्रास असतोय. मानसिक तणावामुळे काय होतंय, मग कॉर्टिसॉल हार्मोन्स, स्ट्रेस हार्मोन्स जास्त वाढते आणि त्यामुळे काय होते, आपले हार्मोन्स इनबॅलेन्स झाल्यामुळे इम्युनिटी सिस्टीम पण खराब. परत इम्युनिटी खराब होण्याचं कारण आहे झोपेचा अभाव, योग्य झोप न घेणं किंवा झोप ही नैसर्गिक असली पाहिजे, नैसर्गिकपणे आली पाहिजे आणि शांत झोप लागली पाहिजे. असं सारखं सारखं मधा मधात चलबिचल होऊन उठले ना पाहिजे. एकदा झोपले की सकाळी 6 ते 7 तासानंतर तुम्ही उठले पाहिजे. काहींना प्रोसेस फूड खाण्याची सवय असते, अतिरिक्त शुगर असते प्रोसेस फूडमध्ये आणि पॅकेज फूड, साखर, सीड्स, ऑइलचा जास्त वापर, यामुळे काय होतंय, शरीरामध्ये क्रॉनिकल इन्फ्लेमेशन होते, म्हणजे आपली इम्युनिटीची ताकद कमी करते. मग जर आपल्याला जर सर्दी खोकला ह्या व्हायरल इन्फेक्शन पासून वाचायचं असेल, आपली इम्युनिटी स्ट्रॉंग करायची असेल तर आपण काय करायला पाहिजे? दररोज 15 ते 20 मिनिट आपण सूर्यप्रकाशात बसायला पाहिजे, कोवळ्या सूर्यप्रकाशामध्ये, सकाळी सकाळी जे ऊन पडते ना त्याच्यामध्ये. ह्याच्यामधून आपल्याला व्हिटॅमिन डीची डीचा सोर्स मिळतोय. व्हिटॅमिन डीची जी कमतरता आहे तर ती पूर्ण कॅल्शियमची कमतरता तिथून भरून निघते. आहारामध्ये लसूण, आले, हळद यांचा समावेश करायला पाहिजे. रात्रीची झोप जी आहे ती कमीत कमी 7 तास घ्यायला पाहिजे आपण. पचन संस्था चांगली होण्यासाठी, आपलं डायजेशन चांगलं होण्यासाठी रात्रीचं जेवण एकतर कमी करायला पाहिजे आणि त्यात कार्ब्सचं प्रमाण कमी पाहिजे. दररोज चालणं, योगा करणं किंवा थोडासा हलका व्यायाम करणं हे सुद्धा आपलं बॉडी बिल्डिंगसाठी, आपली इम्युनिटी बिल्डिंगसाठी काम करते. जर तुम्हाला सर्दी, खोकला, ताप येत असेल, व्हायरल इन्फेक्शनचा त्रास होत असेल, तर तुम्हाला इम्युन सिस्टीम, इम्युनिटीवर काम करण्याची गरज आहे. तुम्हाला जर वर्कआउट करायचं असेल तर मी रोज सकाळी 5 ते 6 वर्कआउट घेतो, जे की पूर्णपणे फ्री आहे. तुम्हाला जर वर्कआउट करायचं असेल तर मला कमेंट करा. फिटनेसमध्ये राहायचं असेल, वेट लॉस करायचं आहे, वेट गेन करायचं आहे, चांगल्या लाईफस्टाईल जगायची आहे, तर चुकीच्या जीवनशैलीमुळे होणारे जे आजार आहेत त्याच्यापासून तुम्हाला जर दूर राहायचं असेल तर मला कमेंट करा.